मुंबईमध्ये पाण्यामुळे सामाजिक वाद निर्माण होतात. टँकरच्या संपामुळे पाणी प्रश्न गंभीर झालाय. बैठकीनंतर आदित्य ठाकरे यांनी सरकारवर आरोप केलेत. मुंबईतील पदाधिकाऱ्यांशी पाणी खड्डे या संदर्भात आदित्य ठाकरे यांनी चर्चा केलेली आहे. त्यांनी तातडीची बैठक बोलावली होती आणि या बैठकीदरम्यान त्यांनी या सगळ्या विषयांसंदर्भात चर्चा केली आहे.
एकंदर आपण पाहतोय गेल्या 6-7 महिन्यांमध्ये आम्ही मुंबईच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल अनेकदा विषय घेतलेला आहे. मग कुठे गढूळ पाणी असेल, कुठे पाण्याचा दाब कमी असेल आणि आता उन्हाळ्यात साधारणपणे आपण पाहतोय संप जो पुकारलाय तो टँकर असोसिएशनने पुकारलाय. आता मुद्दा असा झालाय की हा टँकर असोसिएशनचा संप त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हललं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्या मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल.